जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर झिरो चौदा तेवीस Pune Miraj special fare special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर झिरो चौदा तेवीस ही गाडी Pune ते Miraj दरम्यान धावणारी एक मेल एक्सप्रेस गाडी आहे. ही एक साप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी Pune जंक्शनवरून प्रत्येक मंगळवारी सकाळी आठ वाजता प्लॅटफॉर्म नंबर दोनवरून सुटते, तर Miraj जंक्शनला ही गाडी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Miraj Junction हे दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी एकोणपन्नास किलोमीटर आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण वीस कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार, ऑनबोर्ड केटरिंग अशा सुविधा उपलब्ध नाहीत, पण आपल्याला ई केटरिंगची सुविधा उपलब्ध आहे. आता ह्या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास Pune Junction ते Miraj Junction दरम्यान या गाडीला Pune लोकोशेडचा W D P four D हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण ह्या गाडीचे Pune Junction ते Miraj Junction दरम्यान रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी Pune जंक्शनवरून प्रत्येक मंगळवारी सकाळी आठ वाजता सुटते. जेजुरी रेल्वे स्टेशनला ही गाडी सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी जेजुरी रेल्वे स्टेशनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी ही गाडी लोणंद जंक्शनला पोहोचते. लोणंद जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी लोणंद जंक्शनवरून पुढे साताऱ्यासाठी रवाना होते. सकाळी दहा वाजून बत्तीस मिनिटांनी ही गाडी साताऱ्याला पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी सातारावरून पुढे कराडसाठी निघते. सकाळी अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनी ही गाडी कराडला पोहोचते. कराड रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून तीस मिनिटांनी ही गाडी कराड रेल्वे स्टेशनवरून पुढे सांगलीसाठी रवाना होते. दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी ही गाडी सांगली रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून तीस मिनिटांनी ही गाडी सांगली रेल्वे स्टेशनवरून पुढे Miraj साठी निघते. शेवटी दोनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास करत दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी Miraj जंक्शनला पोहोचते.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर झिरो चौदा तेवीस Pune Miraj special fare special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.